नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, पावसाचे प्रमाण लवकरच कमी होणार आहे, परंतु तोपर्यंत एकोणतीस तारखेपर्यंत म्हणजे एकोणतीस सप्टेंबर पावसाचे प्रमाण राहणार आहे. सध्या एकोणतीस तारखेपर्यंत पाऊस हा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात पावसाचा जास्त जोर राहणार आहे आणि मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये तसेच मराठवाड्यात देखील जोरदार पाऊस राहणार आहे. विदर्भात काही जिल्ह्यात पावसाचा हा जास्त जोर राहण्याची शक्यता आहे पंचवीस सप्टेंबरपर्यंत. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र पंचवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान विदर्भ पंचवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान विदर्भात पावसाचा जास्त जोर राहणार आहे. तसेच मराठवाड्यात देखील पावसाचा जास्त जोर राहणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र काही जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार, तर मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये एकदम जोरदार पावसाची शक्यता आहे. परंतु शेतकरी मित्र, लवकरच दोन ऑक्टोबरपासून पावसाचे प्रमाण कमी होत आहे. हा पाऊस दोन ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर या दरम्यान पाऊस हा एकदम अल्प राहणार आहे. हा पाऊस मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये दोन ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर या दरम्यान ह्या सात दिवसामध्ये पाऊस हा पाच ते दहा मिलीच्या आसपास फक्त पडणार आहे. सात दिवसामध्ये पाच ते दहा मिली म्हणजे पाऊस हा खूप अल्प राहणार आहे. तुरळक पावसाचा शिरकाव राहणार आहे आणि दक्षिण महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये पावसाचा जास्त जोर राहण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये की पावसाचा जास्त जोर राहणार आहे. हा पाऊस पाच ते दहा मिली ते वीस मिलीच्या आसपास पाऊस राहणार आहे नऊ ऑक्टोबरपर्यंत. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र नऊ ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर दरम्यान देखील पाऊस हा आहे. पाऊस ऑक्टोबर महिन्यात आहे, पण पावसाचे प्रमाण नऊ ऑक्टोबर सध्या तरी नऊ ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर या दरम्यान पावसाचे प्रमाण हे खूप कमी आहे आणि सोळा ऑक्टोबरपासून पावसाचे प्रमाण वाढण्याची दाट शक्यता आहे. परंतु सध्या तरी नऊ ऑक्टोबरपर्यंत पाऊस हा पाच एक ते पाच मिली असा पाऊस राहणार आहे सात दिवसामध्ये. नऊ ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर या दरम्यान एक ते पाच मिली. आणि हा पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्र, सध्या लवकरच पावसाचा प्रमाण हे एकदम विरळ होत आहे. शेतकरी मित्र, सध्या वीस एकवीस या तारखांना महाराष्ट्रात खूप बाष्पयुक्त ढग राहणार आहेत. तसेच बावीस तारखेला देखील तीच परिस्थिती, पूर्ण महाराष्ट्रात बाष्पयुक्त ढगाचे वातावरण आहे. विदर्भ साईडला बाष्पयुक्त ढगाचे वातावरण कमी राहणार आहे. ते चोवीसला देखील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात बाष्पयुक्त ढग राहणार आहेत आणि विदर्भ साईडला पावसाचे बाष्पयुक्त ढग हे खूप कमी होत आहेत. आपण या एशिया मॉडेलनुसार पाहू शकता. तसेच शेतकरी मित्र, सव्वीस सत्तावीस तारखेला पूर्ण महाराष्ट्रात बाष्पयुक्त ढग राहण्याची दाट शक्यता आहे आणि हा पाऊस पावसाचे जास्त वातावरण असल्यामुळे सव्वीस सत्तावीस तारखेला खूप जोरदार पावसाची काही जिल्ह्यामध्ये वातावरण आहे, काही जिल्ह्यामध्ये अति जोरदार तर मुसळधार पावसाची शक्यता सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला देखील राहण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे. परंतु शेतकरी मित्र, परत हा पाऊस एकोणतीस तारखेपासून पाहिला असता एकोणतीस तारखेला पावसाच्या वातावरणामध्ये खूप बदल होत आहे आणि एकदम बाष्पयुक्त ढगाचे प्रमाण हे देखील कमी होत आहे आणि हे प्रमाण जवळजवळ तीस तारखेला देखील कमी होत आहे. तीस, एक ऑक्टोबर, दोन ऑक्टोबर या दरम्यान एकदम बाष्पयुक्त ढग हे खूप कमी होत आहेत. फक्त ठराविक जिल्ह्यामध्येच हे बाष्पयुक्त ढग राहणार आहे आणि पावसाचा शिडकाव हा तीस तारखेपासूनच एकदम कमी होत आहे आणि तीस तारखेपासून तीस ते तीन ऑक्टोबर या दरम्यान एकदम नॉर्मल पावसाचा शिडकाव राहणार आहे. तो बी तीन चारच्या नंतर एकदम नॉर्मल पाऊस काही जिल्ह्यामध्ये पडू शकतो, ते आपण जिल्ह्यात तर पाहणार आहोतच. आणि त्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये म्हणजे तीस तारखेपासून ते तीन ऑक्टोबरपर्यंत आपणा सोयाबीन काढण्यासाठी योग्य असा काळ राहणार आहे. हा काळ जवळजवळ नऊ ऑक्टोबरपर्यंत, सध्या तरी नऊ ऑक्टोबरपर्यंत एकदम अल्पसा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. एकदम नॉर्मल असा पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्र, आपण पाहणार आहोत सध्या हा पाऊस किती दिवस राहणार आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस अठ्ठावीस तारखेपर्यंत राहणार आहे. परंतु अठ्ठावीस तारखेपर्यंत बऱ्याच जिल्ह्यामध्ये जोरदार तर काही जिल्ह्यामध्ये मुसळधार तर काही जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, हा ठराविक तारखांचं हा जोरदार ते मुसळधार पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तर एकवीस तारखेला देखील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये एकवीस तारखेला देखील पावसाचे प्रमाण चांगले राहणार आहे, जोरदार ते अतिजोरदार राहणार आहे. तसेच बावीस तारखेला देखील हा पाऊस मराठवाडा, विदर्भ तसेच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र देखील पावसाचा जास्त जोर राहणार आहे. त्याचा पाऊस तेवीस तारखेला देखील तेवीस तारखेला काही जिल्ह्यात एकदम जोरदार ते काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे. अकलूज या भागामध्ये ते बार्शी या भागामध्ये एकदम जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. पंढरपूर या ठिकाणी आणि सोलापूर, कोल्हापूर तसेच सांगली, सातारा या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे तेवीस तारखेला. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ सध्या तरी एशियन मॉडेल हे सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत पावसाचा एकदम जास्त जोर दाखवत आहे. परंतु हा पाऊस कमी जास्त प्रमाणात पडण्याची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहील तर काही भागामध्ये जास्त राहील. तरी सव्वीस तारखेला शेतकरी मित्र पावसाचा हा पावसाचे प्रमाण कमी दाखवत आहे. परंतु परत सत्तावीस तारखेला काही जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला जोरदार ते मुसळधार पाऊस होऊ शकतो. आणि परत हा पाऊस बऱ्याच जिल्ह्यामध्ये सत्तावीस तारखेला सातारा, सांगली, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता दाखवत आहे. परंतु सध्या तरी हा पाऊस सत्तावीस अठ्ठावीस या तारखांना महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात मुसळधार पाऊस आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत. परंतु ही अपडेट सार सातत्याने बदलत आहे शेतकरी मित्र. हा पाऊस एकोणतीस तारखेला देखील मराठवाड्या महाराष्ट्रात काही जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि काही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहून पाऊस हा एकदम कमी होत आहे. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस एकोणतीस तारखेपासूनच काही जिल्ह्यात जवळजवळ पाच ते सहा वाजल्यापासून पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे आणि तीस तीस तारखेपासून तीस सप्टेंबरपासून पाऊस हा महाराष्ट्रात एकदम उघडीप राहण्याची दाट शक्यता आहे. हा पाऊस तीस ते तीन ऑक्टोबर या दरम्यान पाऊस हा एकदम अल्प अत्यल्प राहणार आहे, पण नॉर्मल पाऊस पडण्याची दाट फक्त दाट शक्यता आहे आणि हा पाऊस जोरदार पाऊस राहणार नाही. आणि हा पाऊस सरासरी तीन ते चार वाजेपासून राहण्याची दाट शक्यता आहे. तोपर्यंत वातावरण क्लिअर राहणार आहे आणि शेतीतील कामे करण्यासाठी हा उपयुक्त काळ असा राहणार आहे. आणि हा पाऊस फक्त मुंबई, कोकण, गोवा या भागामध्येच पावसाची दाट शक्यता आहे. तसेच हा पाऊस तीस सप्टेंबर ते सध्या तरी तीन ऑक्टोबरपर्यंत एकदम खूप अल्प असा पाऊस राहणार आहे. परंतु काही जिल्ह्यामध्ये जोरदार देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस जोरदार म्हणजे सरासरी फक्त एक ते दीड मिली आसपास हा इतका फक्त पाऊस राहण्याची शक्यता आहे. म्हणजे हा पाऊस काही जास्त नाही आणि हा पाऊस सर्वच भागात राहणार नाही, ठराविक जिल्ह्यातच पाऊस राहणार आहे फक्त. एक तीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर या दरम्यान दोन चार जिल्ह्यातच फक्त पाऊस जास्त होण्याची शक्यता आहे आणि बाकीच्या जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण एकदम खूप अल्प आणि नगण्य असे आहे. तरी शेतकरी मित्र, हा काळ जवळजवळ नऊ सध्या तरी तीन तारखेपर्यंत चार दिवस हा काळ एकदम शेतकऱ्यासाठी शेतीतील कामे करण्यासाठी उपयुक्त असा राहणार आहे. तसेच हा काळ नऊ ऑक्टोबरपर्यंत राहण्याची दाट शक्यता आहे. आणि I am D model देखील हा पाऊस सोळा ऑक्टोबरपर्यंत दोन ऑक एक ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबरपर्यंत पावसाचे प्रमाण हे एकदम अल्प दाखवलेले आहे. परंतु सोळा ऑक्टोबर नंतर पावसामध्ये जोर वाढण्याची दाट शक्यता आहे. जे शेतकरी मित्र, आपल्यास अपडेट आल्यानंतर आपण लगेच आपणास कळवू. परंतु सध्या आपल्या शेतीतील कामे करण्यासाठी हा तीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर या दरम्यान सध्या तरी काम करण्यासाठी हा चांगला उपयुक्त काळ आहे. हे शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.